नमस्कार मंडळी, तुम्ही लोणचं पाहू शकतात किती छान असा रंगाने दिसत आहे आणि एकदम रसरशीत असं हे लोणचं झालेलं आहे. हे लोणचं आपण वर्ष दोन वर्ष जरी ठेवलं तरीसुद्धा या लोणच्याला बुरशी येणार नाही किंवा कैरीच्या फोडी या मऊसुद्धा होणार नाही. त्यासाठी कोणत्या टिप्स वापरल्या पाहिजे त्यासंबंधीचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ मी या ठिकाणी केलेला आहे. नमस्कार, मी सुरेखा आणि आपल्या देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर या ठिकाणी मी तुम्हाला तीन किलो कैरीचं लोणचं दाखवत आहे, म्हणून ह्या तीन किलो कैऱ्या घेतल्या. लोणच्यासाठी कैरी केव्हाही घेताना आपल्याला ताजी घ्यायची आहे आणि अशी दाबून पाहायची, कडक टणक अशाच प्रकारची कैरी ही घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, आपण कैऱ्या घरी आणल्यानंतर त्या स्वच्छ धुवायच्या आहे आणि धुतल्यानंतर मोठ्याशा भांड्यामध्ये पाणी घेतलं आणि त्या पाण्यामध्ये ह्या ज्या कैऱ्या आहे ना तीन किलो, त्या बुडवून ठेवल्या. कैरींना भरपूर असा वरतून चीक वगैरे चिटकलेला असतो, तो पूर्णपणे निघण्यासाठीच कैऱ्या आपल्याला ह्या पाण्यामध्ये राहू द्यायच्या आहे. साधारण पाच ते सहा तासासाठी पाण्यामध्येच राहू दिल्या. त्यानंतर आता ह्या ज्या कैऱ्या आहे पाण्याच्या आतून काढून घेते. तर ही गावरान कैरी आहे, जास्त लहानसुद्धा नाही आणि जास्त मोठीसुद्धा नाही ह्या प्रकारची. आता ह्या कैऱ्या आपण पाण्याच्या आतून काढून घेतल्यानंतर स्वच्छ अशा कापडाने पुसून घ्यायचे आहे. संपूर्ण कैऱ्या मी पूर्णपणे पुसून कोरड्या करून घेते. लोणचं आपल्याला वर्ष आणि दोन वर्ष जरी टिकवायचं असेल तर लोणचाला कुठेही पाण्याचा स्पर्श व्हायला नको. म्हणजे आपण आता ह्या कैऱ्या धुवून घेतल्या तर पूर्णपणे आपल्याला कोरड्याच करून घ्यायच्या आहे. अशा पुसून घेते आणि फॅन खाली ठेवते, म्हणजे लगेचच त्या पूर्णपणे कोरड्या होतील. अजिबात ओलसर कैरीचा आपल्याला वापर करायचा नाही. आता ह्या कैऱ्या ज्या आहेत त्या सुळ्याने संपूर्ण फोडून घेतल्या. कैरींच्या फोडी करून घेतल्यानंतर यामध्ये असं पेपरसारखं असते, आपल्याला तेही काढायचं आहे. त्यासोबतच अळू असतात, ते अळूसुद्धा वेगळे काढायचे आहे. आणि त्यानंतर स्वच्छ कापडाने ह्या कैरीच्या फोडी पुसून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकता कुठेही काळपटपणा नाही, अतिशय स्वच्छ ह्या कैरीच्या फोडी मी करून घेतल्या. आणि त्यानंतर कैरीच्या फोडी झाल्यानंतर याला थोडासा ओलसरपणा येत असतो. स्वच्छ पुसून घेतल्यानंतर कॉटनच्या कापडावरती पंख्याच्या हवेमध्ये वाळून घेतल्या. साधारण दोन ते अडीच तासापर्यंत आपल्याला या हवेमध्ये कापडावरती पसरून ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता पूर्णपणे कोरड्या अशा ह्या फोडी दिसत आहे. अशा ह्या अतिशय स्वच्छ आणि कोरड्या झालेल्या फोडी आपल्याला पसरट भांड्यामध्ये टाकायच्या आहे. त्यानंतर तीन किलो कैऱ्या घेतलेल्या आहे, म्हणून दोन टेबलस्पून या ठिकाणी हळद घेते, हळद टाकते आणि तीन टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे. अशी छोटी वाटी भरून हळद आणि मीठ कैरींच्या फोडींना पूर्णपणे हे कोटिंग करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे.
असं हाताने सुद्धा मिक्स करून घेऊ शकतात किंवा एखादी भांड्यामध्ये आपण ते टाकतो तर व्यवस्थित मिक्स अशा प्रकारे सुद्धा होतं. असं हे संपूर्ण हलवून घेतल्यामुळे. तर कैरींच्या फोडींना हळद आणि मीठ हे लावून घेतलेलं आहे. असंच आपण बाजूला ठेवून घेऊ. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करू. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तर या ठिकाणी मी दोनशे ग्रॅम शोप घेतलेली आहे, बडीशोप आहे ही. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे जे आपण किराणा सामान आणतो त्या साहित्याला थोडंसं ओलसरपणा असतो, त्यासाठी अगदी थोडंसं हे भाजून घ्यायचं आहे. संपूर्ण साहित्य भाजायचं म्हणजे फक्त गरम करून घ्यायचं आहे एक प्रकारे हलकंसं. गॅसची फ्लेम अगदी कमी आहे. कमी गॅसवरती साधारण एक ते दीड मिनिटापर्यंत ही बडीशोप परतून घेतलेली आहे. त्यानंतर काढून घेते. त्यासोबतच या ठिकाणी मी ही दोनशे पन्नास ग्रॅम मोहरीची डाळ घेतली. मोहरीची डाळसुद्धा आपल्याला अशीच हलकी अगदी मंद गॅसवरती एक मिनिटापर्यंत भाजून घ्यायची आहे, म्हणजेच परतून घ्यायची आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर का तुम्ही लोणचं हे घालत असाल तर हे साहित्य भाजायची आवश्यकता नसते, पण पावसाळ्याच्या दिवसामध्ये नक्कीच घेतलेले साहित्य हे थोडेसे भाजून घ्या. असे छान हे गरम झालेले आहे. त्यानंतर मोहरीची डाळसुद्धा काढून घेते. तर मैत्रिणींनो, आपण या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा विकतचा मसाला आणणार नाहीत हे लोणचं घालण्यासाठी. तर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक वाटी धणे घालायचे आहे. त्यामध्ये एक चमचा शहाजिरे घेतलेले आहे. शहाजिरे जर का नसेल तर साधे जिरेसुद्धा वापरू शकतात, पण शहाजिरे वापरल्यामुळे लोणचाला चव अप्रतिम येते. त्यासोबतच दहा ते बारा काळी मिरी घेतलेली आहे आणि तीन ते चार चक्री फूल रामपत्री घेतलेली आहे, दोन जावित्री घेतलेली आहे दोन आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा, थोडासा जायफळाचा तुकडा आणि पाच ते सहा वेलदोडे हिरवी, दहा ते पंधरा लवंग. आता गॅस चालू करते. तर मैत्रिणींनो, यामध्ये एक चमचा मी जे आपण रेग्युलर साधे जिरे वापरतो ते सुद्धा टाकते. एवढे संपूर्ण मसाले हे टाकून घेतल्यानंतर आपल्याला हे मसाले सगळे असेच भाजून घ्यायचे आहे. साधारण कमी गॅसवरती एक मिनिटापर्यंत परतून घेते. असे मसाले हे संपूर्ण छान गरम झालेले आहे, तर करपू द्यायचे नाही, तर फक्त आपल्याला हे गरम करून घ्यायचे आहे, म्हणजे यामधला ओलसरपणा तो पूर्णपणे नष्ट होईल. आता सगळे हे मसाले आणि भाजलेले साहित्य आपल्याला पूर्णपणे हे थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला लावून एकदम फाईन असं वाटून घेतलेला आहे हा जो मसाला आहे. आता हा मसाला आपण काढून घ्यायचा आहे.
एखादी प्लेटमध्ये. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेली शोपसुद्धा टाकायची आहे. तर शोप जास्त आपल्याला बारीक करायची नाही, तर मिक्सर चालू बंद चालू बंद प्लस मोडवरती अशा प्रकारे करून थोडीशी तुम्ही पाहू शकता थोडीशी जाडी भरडी अशी आपल्याला करून घ्यायची आहे. बारीक करून घेतलेली शोपसुद्धा भांड्यामध्ये काढून घेते. तुम्ही पाहू शकतात मी तुम्हाला जवळून दाखवते, अतिशय बारीकही करायची नाही तर ह्या पद्धतीने करायची आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मोहरीची डाळसुद्धा घालायची आहे. मात्र पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हे साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायची आहे. मोहरीची डाळसुद्धा आपल्याला जास्त बारीक करायची नाही, तर मिक्सर प्लस मोडवरती चालू बंद चालू बंद करून अशा प्रकारे अगदी थोडीशी बारीक करायची आहे. त्यानंतर दोन टेबलस्पून या ठिकाणी मेथी घेतली. मेथी दाणेसुद्धा वाटून घ्यायचे आहे असे थोडेसे जाडसर. आता जे सिक्रेट आहे लोणचाला अतिशय चविष्ट करणारं म्हणजे एक मूठभर या ठिकाणी आपल्याला लसूण घ्यायचं आहे. साधारण एक मीडियम साईजची वाटी आहे, ती वाटी भरून लसूण घेतला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून लसूणसुद्धा आपल्याला बारीक असा करून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी वगैरे न घालता लसणाची पेस्ट ही तयार झालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी मी एक किलो हे तेल घेतलं. तेल तुम्ही कोणतंही घेऊ शकता, शेंगदाणा तेल किंवा रिफाईन ऑइलही घेऊ शकतात. आता पसरट ताट घ्यायचं आहे आणि त्या परातीमध्ये मोहरीची डाळ अशा प्रकारे पसरून घेते. तर ह्याच पद्धतीने आपल्याला इतरही साहित्य यामध्ये क्रमाक्रमानेही टाकत घ्यायचे आहे. मोहरीची डाळ ही पसरून घेतल्यानंतर त्याच्या आतमध्ये असं छिद्र केलं आणि आतमध्ये शोप घालते. शोपसुद्धा आपल्याला ही बडीशोप पसरून घ्यायची आहे. त्यानंतर गरम मसाला आपल्याला टाकायचा आहे, तर या प्रकारे गरम मसाला टाकून घेते. तर जे आपल्याला साहित्य जास्त प्रमाणामध्ये भाजायचे आहे, म्हणजे जे जास्त प्रमाणामध्ये कडक आहेत ते साहित्य आपल्याला आतमध्ये टाकत घ्यायचे आहे. त्यानंतर आता यामध्ये लसणाची पेस्ट आपण केलेली आहे ती टाकायची आहे आणि त्या पेस्टमध्ये मेथी पावडर केलेली आहे ती मेथी पावडर टाकायची आहे. या ठिकाणी मी असा हा पावडर हिंग घेतलेला आहे, साधारण अर्धा टीस्पून हा हिंग घालते. तेलसुद्धा मस्त असं गरम झालेलं आहे, हलका असा धूर निघत आहे. तर तेल कशा प्रकारे गरम हवं आहे तेही मी तुम्हाला दाखवते. एक मेथीचा दाणा अशा प्रकारे तेलामध्ये सोडलेला आहे, तुम्ही पाहू शकता असे बुडबुड येऊन लगेच तो मेथीचा दाणा वर आलेला आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे कडकडीत जे तेल आहे ना ते चमच्याच्या साह्याने आपल्याला या लसूण आणि या साहित्यावरती सोडायचं आहे. तुम्ही पाहू शकतात सुरुवातीलाच मेथी दाणे, हिंग आणि लसूण हे जे आपण आतमध्ये ठेवलेले आहे आणि यावरतीच आपल्याला तेल हे सोडायचं आहे. म्हणजे लसूण, मेथीचे दाणे आणि हिंग छान असं हे तेलामध्ये तळलं जाईल.
लसूणमुळे लोणचं दोन वर्ष जरी ठेवलं तरी मैत्रिणींनो अजिबात ते खराब होत नाही आणि चवीला सुद्धा अप्रतिम असं लागते. तुम्ही जर का लसूण लोणचामध्ये घालत नसाल तर नक्कीच यावर्षी घालून बघा, लोणचं सगळ्यांनाच आवडेल तुम्ही बनवलेलं. फक्त तो तेलामध्ये मस्त असा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे ह्या प्रकारे. आणि तेल अशाच प्रकारचं आपल्याला कडकडीत हवं आहे, खूप जास्त प्रमाणामध्ये कडकडीतही नको. जास्त तापलं असेल तर काही वेळासाठी म्हणजे चार ते पाच मिनिटासाठी थोडंसं रूम टेम्परेचरवरती येऊ द्या, अगदी थोडंसं. आणि त्यानंतर मग तेल अशा प्रकारे गरम हे तेल या साहित्यावरती टाकत घ्यायचं आहे. असा हा लसूण आपल्याला वाटलं का हा तळला गेलेला आहे, त्यानंतर इतर या बाकीच्या साहित्यामध्ये मिक्स करत घ्यायचे आहे सर्व साहित्य आणि एका हाताने तेल अशा प्रकारे टाकत घ्यायचं आहे. तर ही जी पद्धत आहे ना मैत्रिणींनो, अतिशय पारंपरिक आहे. माझी आई वगैरे आजी अशाच प्रकारे लोणचं ह्या घालायच्या आणि त्यांचीच पद्धत पाहून मी आज तुम्हाला ही लोणचाची रेसिपी दाखवत आहे. या ठिकाणी आपण हळद आणि मिरची पावडर वापरलेली न होती, असं हे तेल टाकून परतून घेतलेले आहे मसाले. त्यानंतरच मग या ठिकाणी मी साधारण शंभर ग्रॅम मिरची पावडर घेतलेली आहे आणि दोन टेबलस्पून हळद घेतलेली आहे. तर आता हळद आणि मिरची पावडर आपण टाकलेली आहे, त्यावरती सुद्धा तेल टाकून घेऊ. तेल आता खूप असं कडकडीत गरम नाही मैत्रिणींनो, तर तुम्ही पाहू शकता अगदी हलके असे बुळबुळे निघत आहे, म्हणजे तेल गरम आहे पण कमी प्रमाणामध्ये गरम आहे. जास्त कडकडीत तेलावर मध्ये आपण जर काही मिरची पावडर मिक्स केली तर ती जळते आणि लोणचं हे थोडंसं काळपट दिसते. अशा प्रकारे मीडियम अशा गरम तेलामध्ये मिरची पावडर मिक्स केली तर लोणचाला छान असा रंग येतो आणि ही पावडर जळतही नाही. आता संपूर्ण हे जे मसाले आहे ना आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे असे एकत्र. काही प्रमाणामध्ये तेल हे शिल्लक आहे कढईमध्ये अजूनसुद्धा. तेलाचं टेम्परेचर हे खूप कमी झालेलं आहे, म्हणजे तेल खूप थंड झालेलं आहे आता. तर त्यानंतर आता तेल आपण हे जे तेल आहे थोडं गरम करून घेऊ. तेल हे गरम करून घेतलं मी पुन्हा थोडं आणि ते गरम तेल आता ह्या मसाल्यांमध्ये टाकून घेऊ. म्हणजे काही प्रमाणामध्ये कच्चे मसाले राहिले असतील तेही छान असे खमंग तळले जातील ह्या तेलासोबत. आणि लगेचच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे संपूर्ण मसाला या प्रकारे. असं हे पूर्ण तेल मिक्स करून झाल्यानंतर आता हे असंच आपल्याला राहू द्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. पूर्ण गार झाल्यानंतरच तुम्ही पाहू शकता आता साधारण तीन ते चार तासानंतर मी तुम्हाला दाखवत आहे पूर्णपणे हे गार झालेलं आहे.
कैरींच्या फोडींना हळद मीठ लावून सुद्धा चार ते पाच तास झालेले आहे. तुम्ही पाहू शकता तरीसुद्धा कैरीच्या फोडींना अजिबात थोडंसुद्धा पाणी सुटलेलं नाही आणि छान अशी टणक ही फोड आहे. कारण आपण कैरींच्या फोडी केल्यानंतर पुसून त्या पंख्याखाली दोन तासासाठी वाळवून घेतलेल्या होत्या, म्हणून ह्या फोडींना पाणी सुटलं नाही आणि ते पाणी आपल्याला काढावंही लागणार नाही, कारण त्यामध्ये पाणीच नाही. आता गार झाल्यानंतर हा मसाला आपण कैरींच्या फोडींमध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर संपूर्ण मसाला हा टाकून घेतल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे हा कैरींच्या फोडीमध्ये. मसाला टाकून झालेला आहे तर यामध्ये मीठ घालायचं आहे. तर एक मीडियम साईजची ही वाटी आहे, साधारण सत्तर ते ऐंशी ग्रॅम एवढं मीठ आहे. मीठ टाकून घेते. मीठ टाकल्यानंतर संपूर्ण फोडीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे हा मसाला, मीठ आणि कैरीच्या फोडी. आता तुम्ही पाहू शकता संपूर्ण ह्या मिक्स करून घेतलेल्या आहे आपण. तर यामध्ये तीन किलो कैरीच्या फोडींसाठी एक किलो मी या ठिकाणी गूळ घेतलेला आहे. तर आपल्या चवीनुसार थोडा कमी अधिकही गुळाचं प्रमाण तुम्ही घेऊ शकतात, पण गुळामुळे लोणचाला छान पाणी सुटते आणि लोणचं असं रसरशीत होते. आता गूळसुद्धा मस्त असा मिक्स करून घेतलेला आहे. तर त्यानंतर एखादी पातळसर आपल्याला कापड घ्यायचं आहे, होडणी वगैरे, आणि अशीच बांधून घ्यायचं आहे, किंवा लगेचच तुम्ही बरणीमध्ये सुद्धा हे भरून घेऊ शकतात गूळ मिक्स करून लोणचं. तुम्हाला मला व्हिडिओ दाखवायचा आहे म्हणून मी ह्या पसरट भांड्यालाच कापड बांधून घेते होडणी. अशी खाली गाठ बांधायची आहे आणि हवेशीर असंच हे भांडं राहू द्यायचं आहे साधारण पाच ते सहा तासासाठी. अशा प्रकारे पाच ते सहा तास हे भांडं राहू दिलं असं झाकून का तुम्ही पाहू शकता. त्यानंतर गूळ जो आहे तो छान मेल्ट होतो यामध्ये विरघडल्यानंतर आणि लोणचं आपलं असं मस्त हे रसरशीत झालेलं आहे. किती छान असा रंग आलेला आहे लोणचाला. अशा प्रकारचा लोणचावरती साधारण अर्धा ते एक इंचाचा थर असला रस्साचा तर लोणचं एक वर्ष किंवा दोन वर्ष जरी ठेवलं ना तरीसुद्धा ते खराब होत नाही, लोणचाला बुरशी येत नाही. लोणचामध्ये जर का गूळ नाही घातला तर लोणचं हे कोरडं पडतं आणि त्याला बुरशी येते. तेल कमी जरी असलं तरीही चालते, पण त्यामध्ये गूळ नक्कीच घाला, म्हणजे लोणचं छान हे टिकेल. तर खानदेशी भागामध्ये घराघरामध्ये अशाच पद्धतीचं हे लोणचं बनवलं जातं. एकदम अप्रतिम चवीचं हे लोणचं चवीला लागत असते. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा नक्कीच करून पहा. आणि हा खानदेशी पद्धतीने लोणचं बनवण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू.